हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season five, भाऊचा कट्टा, भाऊचा धक्का. तर काल आपण पाहिलं भाऊचा धक्क्यावरती काय काय झालेलं आहे. म्हणजे अक्षरशः अ, जिगर काढलेली आहे वैभवची. म्हणजे तुझी जिगर जी आहे ती अरबाजच्या खिशात ठेवली आहे का, इथपर्यंत अ, ritsh सरांनी भाषा जी आहे ती वापरलेली आहे. निक्कीचं साम्राज्य जे आहे ते त्यांनी म्हटलेलं आहे. निक्कीचं नवीन biggboss, तिचं स्वतःचं biggboss सुरू आहे असं निक्कीला खडसावलेलं आहे. आणि वैभव, वैभवची खूप खरडपट्टी कालच्या एपिसोडमध्ये निघालेली आहे. अगदी त्याला, अ, काय काय नावं वैभवला काल मिळालेली आहेत. गद्दार मिळालेला आहे, लूजर मिळालेला आहे, अ, अजून, अ, धोकेबाज मिळालेला आहे. म्हणजे वैभवने असा खेळ केलेला आहे की त्याला कालच्या एपिसोडमध्ये इतकी सारी नावं सगळ्यांनी दिलेली आहेत, ritsh सरांनी दिलेली आहे आणि त्याचा मित्र अरबाज याने सुद्धा धोकेबाज असं नाव त्याला दिलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात की सुरुवातीला काय झालेलं आहे. सुरुवातीला सरांनी धरलेलं आहे निक्की. निक्की हीच सगळ्यांच्या टार्गेटवर असते, कारण ती अशी कामं करते की तिच्याबद्दलच पहिल्यांदा बोललं जातं. तर निक्की, तुमचं सेपरेट biggboss सुरू आहे का आणि तुम्ही समोरच्याचा अपमान करता आणि नंतर सॉरी म्हणता. म्हणजे वर्षाताईंच्या मातृत्वावर जे तुम्ही बोलला ते अगदी अक्षम्य आहे आणि नंतर नाटक करता माफी मागण्याचं. म्हणजे जे आहे तुमचं ठरलेलं आहे की रागात जे पाहिजे ते बोलायचं आणि नंतर सॉरी म्हणून मोकळं व्हायचं. वर्षाताईंच्या पेशन्सला सरांनी खरंच इथं कौतुक केलेलं आहे की एवढं सगळं बोलूनसुद्धा त्या चिडल्या नाहीत किंवा त्यांनी खूप काही ड्रामा केलेला नाहीये. त्यांनी पेशंटली या गोष्टी हँडल केलेल्या आहेत, त्यामुळं वर्षाताईंचं कौतुक झालेलं आहे. घरातला सगळ्यात इमॅच्युअर्ड आणि बबली सदस्य म्हणजे आर्या. म्हणजे आर्याने एक वाक्य जे बोललेलं आहे जान्हवीच्या मुलाबद्दल की ईशान, अ, तुझी आई म्हणजे कशी डायन आहे वगैरे असं काहीतरी ती वाक्य बोललेली आहे. आणि खरं तर आर्या खूप, अ, व्यवस्थित खेळते, मला तिचा गेम आवडतो किंवा ती खूप काही एवढं इमॅच्युअर्ड ती नाही आहे, तिच्या एजप्रमाणे ती बरोबर आहे. परंतु हे वाक्य तिचं चुकीचं गेलेलं आहे जान्हवीला. इतर वेळी जान्हवी जी आहे ती काय काय बोलते आणि जान्हवीला खरं तर खूप खडसवायला पाहिजे, परंतु इथे आर्याचं सुद्धा एक वाक्य चुकीचं गेल्यामुळं तिला इथे सरांनी, अ, जे आहे की तुझे शब्द जे आहे ते जपून वापरायला सांगितलेले आहेत. मालवणी भाषा, मालवणी भाषा marathi नाही हे जे वैभव बोललेला होता, मी पण माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की marathi भाषेचाच एक भाषा आहे मालवणी भाषा. आपल्या महाराष्ट्रात खूप भाषा आहेत आणि, अ, सगळ्या ज्या भाषा आहेत त्या मराठीच आहेत, फक्त त्यांचं जे टोन आहे किंवा लहेजा जो आहे तो वेगवेगळा आहे. आणि वैभवने इथे मालवणीला marathi भाषाच नाही असं जे टास्कमध्ये म्हटलं त्याच्याबद्दल सुद्धा त्याला खडसावलेलं आहे की टास्क जिंकण्याच्या नादात तुम्ही द्वेष जो आहे तो पसरवत आहात असं त्याला म्हटलेलं आहे. वैभवने इथे माफी मागितली आहे की माझं चुकलेलं आहे.
मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की हा टास्क जो आहे तो एन्जॉय होत नाहीये प्रेक्षकांना. म्हणजे हा प्लॅटफॉर्म जो आहे फक्त यांनी खेळण्याचा नाहीये, तर प्रेक्षकांना एंटरटेन करण्याचा हा टास्क आहे. आणि ritsh सरांनी सुद्धा तीच गोष्ट सांगितलेली आहे की टास्क किलर्स तुम्ही आहात, प्रेक्षकांना हे असा टास्क पाहायचा नाहीये. म्हणजे बाळाचा जो टास्क होता बाळ सांभाळण्याचा, इतका छान टास्क होता, जे मी तुम्हाला सांगितलं की खूप छान तो रंगू शकला असता. तसंच ritsh सरांनी सुद्धा सांगितलं की हा टास्क तुम्ही छान करू शकला असता, अभिजित गाणं गाऊ शकला असता, डी पी दादा काहीतरी मनोरंजन करू शकला असता, परंतु तुम्ही त्या बाळाची काय हालत केलेली आहे. म्हणजे अक्षरशः त्या बाळाचे आपण पाहिलं की पाय जे आहे ते बाहेर आलेले आहेत, तुटलेले आहेत. लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, असं ritsh सरांनी सगळ्यांना खडसावलेलं आहे. म्हणजे टास्क तुम्ही खेळलात, जिंकलात, परंतु तुम्ही marathi माणसाची मनं मात्र जिंकू शकला नाहीत, असं सांगितलेलं आहे ritsh सरांनी. म्हणजे टीम ए म्हणजे ॲरोगंट टीम आणि टीम बी म्हणजे बोरिंग टीम. म्हणजे ही टीम जी आहे खूप ॲरोगंट आहे, अगदीच हवी होती, आणि बी जी टीम आहे तो ती खूप फेअर खेळण्याच्या नादामध्ये ती बोर होत चाललेली आहे. त्यानंतर सर आले अरबाजकडे. अरबाज, कसा खेळलात तुम्ही कॅप्टन्सी टास्क? त्याच्याबद्दल अरबाजने जेव्हा सांगितलं की बाबा जो सूरज आहे तो ॲग्रेसिव्ह होत होता, तेव्हा सर म्हटले की तुम्ही काय मेडिटेशन करत होता का? म्हणजे सूरजने जे केलं ती ॲक्शनला रिॲक्शन होती, परंतु तुम्ही काय केलं, त्याला लाथा मारल्या, त्याला ओढलं, त्याला खेचलं आणि त्याला अक्षरशः धरून बाहेर फे फेकून दिलं, तुम्ही उचलून फेकलं. म्हणजे हा तुमचा टास्क होता का? निक्की आणि जान्हवी, तुम्ही योगिताचे हातपाय खेचत होता, तिला ज्या पद्धतीने तुम्ही खेचत होतात, खेचाखेची करत होतात, खाली तिला पाडलं, म्हणजे तुमच्या बाबतीत जर तुम्ही हे जर केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? म्हणजे निक्की आणि जी जान्हवी आहे ते म्हणतात की आम्हाला टच नाही करायचं, मग तुम्ही योगिताबरोबर जे केलं ते काय होतं? परत सूरजबरोबर जे केलं अरबाजने ते काय होतं? त्याला तर अगदी उचलून बाजूला ठेवलं, मग तुम्ही स्वतःला टच पण करू देत नाही आणि दुसऱ्यांना अगदी खेचाखेची करता, मारामारी करता, पाडता, हे काय होतं? आणि ritsh सरांनी बरोबर जो पॉईंट आहे तो उचललेला आहे. म्हणजे सूरज जो आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करत होता, अरबाज म्हणला की तो हातपाय मारत होता, तेव्हा मग त्याने स्वतःला सोडवायचं पण नाही का? त्याने तुमच्या याच्यात दबून राहायचं का? असं ritsh सरांनी त्यांना प्रश्न केलेला आहे. आणि असा हा खेळ महाराष्ट्राला पाहायचा नाहीये. म्हणजे तुम्ही अभिजितच्या पण अंगावर धावून गेलात. हा खेळ जेवढा तुमचा आहे तेवढाच हा किंवा त्याच्यापेक्षा जास्त हा प्रेक्षकांसाठी चाललेला खेळ आहे. आणि जर एकदा ऑडियन्स निघून गेलं तर तुम्ही आणि मी दोघांनाही काहीही किंमत नाही, असं ritsh सरांनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. आणि खरंच आहे, जर ऑडियन्सला जर हा गेम आवडतच नसेल, जर या टास्कमध्ये एन्जॉय होत नसेल, जर बोर होत असेल हा टास्क, तर काय उपयोग आहे biggboss बघून? जर ऑडियन्सला जर नाराज झाले तर मग बिग बॉसला काहीच अर्थ नाही आणि मग जो होस्ट आहे त्यालाही अर्थ नाही आणि सदस्यांना पण अर्थ नाही. हा जो पॉईंट आहे तो अगदी बरोबर आहे. माझ्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की हा जो आहे एंटरटेनमेंटचा गेम आहे, प्रेक्षकांना मजा यायला पाहिजे पाहायला.
सर त्यानंतर आलेत वैभव. वैभव गद्दार, फितूर, लूजर, धोकेबाज. म्हणजे अरबाजला स्पष्ट सांगितलंय सरांनी, विचारलंय की मला सांगा तो कोण आहे तो, आणि अरबाजने वैभवचं नाव घेतलेलं आहे. खूप त्याने असं इकडून तिकडून वळून वळून घेण्याचा प्रयत्न केला, पण ritsh सरांनी त्याच्या तोंडून, अरबाजच्या तोंडून वैभवचं नाव काढून घेतलेलं आहे आणि त्याला काय म्हणतात तर धोकेबाज हे नाव त्याचं आलेलं आहे. इथे वैभवला खूप खरडपट्टी सरांनी काढलेली आहे. म्हणजे जर तुम्ही स्पष्ट सांगितलं असतं वैभव की बाबा मी अरबाजला लॉयल आहे आणि मी यांच्या विरोधात त्याच्या विरोधात खेळणार नाही, तर तो भाग वेगळा होता किंवा मी भाग घेणार नाही असं जर तुम्ही म्हणाला असतात तर तिथे कुठेतरी जिगर लागते. ती बोलायची जिगर तुमच्यामध्ये नाही. तुम्ही जी जिगर आहे ना ती प्रोटीनच्या डब्यामध्ये मिळत नाही, ती आतमध्ये असावी लागते आणि ती जिगर तुम्ही जी आहे ती अरबाजच्या खिशामध्ये ठेवलेली आहे. असं खूप म्हणजे हार्श जे आहेत हे शब्द ritsh भाऊंनी वापरलेले आहेत. आणि इथे सरांनी सांगितलेलं आहे की प्रेक्षकांच्या नजरेमध्ये तुम्ही ओव्हर झालेला आहात आणि मला पाहायचं आहे की तुमची ही मैत्री किती दिवस टिकते, हे मित्र किती दिवस टिकतायत तुमचे, आणि तुम्ही गेलेला आहात वैभव म्हणून पण बाहेर गद्दार म्हणून बाहेर पडू नका, असा जो खरंच सल्ला सरांनी दिलेला आहे. परंतु गद्दार हा जो टॅग आहे वैभवला खरंच लागलेला आहे आता. आणि वैभव जो आहे तो अरबाजच्या विरुद्ध जर खेळला असता तर तो हिरो झाला असता. म्हणजे सरांनी पण सांगितलं खूप चांगला चान्स होता, तुम्ही हिरो होऊ शकला असता, परंतु या आठवड्यात नव्या हिरोने जन्म घेतलेला आहे आणि तो हिरो आहे सूरज चव्हाण. सूरजसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आहेत, एकट्याने सगळ्यांना टफ दिलेली आहे. शेर अकेला आता है, म्हणजे जो भेड़िए होते हैं वो झुंड में आते हैं और जो शेर होता है वो अकेला आता है. म्हणजे सूरज जो आहे तो शेर झालेला आहे. म्हणजे बघा कुणालाही कमी लेखू नये. हा मुलगा सूरज चव्हाण ज्याला सगळेजण कमी लेखत होते, याला गेम समजत नाही म्हणत होते, तो आज त्याला शेर म्हटलेला आहे सरांनी आणि बाकीच्यांना जे आहे त्यांना भेडिये म्हटलेलं आहे. म्हणजे कधीही कुणाला कम कमी समजू नये, कोण कधी वरती उठेल एखादा व्यक्ती सांगू शकत नाही. आणि वैभवला खूप चान्स होता खरंच हिरो होण्याचा, परंतु हिरो झालेला आहे सूरज चव्हाण. म्हणजे निक्की आणि जान्हवी या घाबरलेल्या दिसतात. एवढ्या तीन आठवड्यामध्ये अरबाजच्या अरबाजला घाबरताना पाहिलं. म्हणजे निक्की म्हणते की आमची स्ट्रॅटजी होती वगैरे, पण सगळ्यांना कळालं की नो स्ट्रॅटजी वगैरे काही नव्हती, ते सगळेजण खरंच घाबरलेले होते. टीम बी अंकिताचा जो ग्रुप आहे त्याला सुद्धा सरांनी खडसावलेला आहे की तुम्ही सूरजच्या खांद्यावरती बंदूक ठेवून खेळू नका. म्हणजे तुम्हाला जर कॅप्टन जर करायचं होतं निक्कीला आणि मग तुम्ही सूरजला का खूप सगळ्यात कमी जे आहे ते फ्राईज ते सगळ्यात कमी दिलेत आणि नंतर तुम्ही वरतून जे आहे ते सूरजला ओरडतायत. तुम्हाला कॅप्टन करायचं होतं निखिलला, निखिलला नाही निखिलला कॅप्टन करायचं होतं आणि मग तुम्ही वरतून सूरजला खेळायला सांगतायत, मग निखिलला का नाही सांगितलं, निखिल का नाही खेळला? आणि कॅप्टन म्हणजे फक्त तुमचं घर सांभाळणं नाही तर ती एक इम्युनिटी आहे. मग तुम्हाला सूरजला वाचवायचं नाहीये का एक आठवड्यासाठी? मग तुम्ही सूरजला का नाही कॅप्टन्सीसाठी चॉईस केलं? घनश्याम, घनश्यामला पण सरांनी घेतलेलं आहे की तुम्ही स्वतःसाठी खेळायला आलात की या लोकांना खुश करायला आला आहात.
निक्कीला सर सरांनी खूप खडसावलेलं आहे की बाबा तुमचा जर कॅप्टन झाला तरच तुम्ही ड्युटी करणार, अदरवाईज तुम्ही सगळे ब्रेक्स रूल करणार. म्हणजे हा तुमचा वेगळाच काहीतरी biggboss सुरू झालेला आहे आणि हा गेम खेळायला तुम्ही आलेला आहात, मग तुम्ही कॅप्टन्सी देऊन टाकलीत. म्हणजे निक्की मित्र म्हणून तुम्ही त्याला दिलीत कॅप्टन्सी आणि जान्हवीने जान्हवीने सुद्धा म्हणजे मित्र म्हणून अरबाजला कॅप्टन्सी देऊन टाकली. नंतर आपण पाहिलं निक्की अरबाजला सेल्फिश आहे तो असं म्हणतीये आणि सर म्हणतायत की आता अरबाज बघू तू किती फेअर हा कॅप्टन्सीचं जे आहे तो रोल तो निभावतो आहे. आणि खरंच आपण पाहूयात की अरबाजने ही कॅप्टन्सी मिळवलेली आहे तर किती तो फेअर राहतोय. इथं पॅडी भाऊंचं कौतुक केलेलं आहे. पॅडी दादा जे आहेत ते मैदानात तुम्ही उतरलात, निक्कीच्या साम्राज्याला हरवलं आणि तुम्ही जे तिचं जे सामान हलवण्याचा जो होता तो इश्यू अगदी बरोबर होता हे सरांनी सांगितलेलं आहे. अभिजित सावंतचं कौतुक झालेलं आहे की तुम्ही अरबाज समोर उभं राहिलात आणि डी पी दादांना आर्याबरोबरची जी मस्करी आहे ती कुस्करी झाली आणि तुम्ही जो आवाज चढवला तो आवाज तुम्ही अरबाज आणि वैभववर का नाही चढवत असं त्यांना बरोबर सरांनी जो पॉईंट आहे तो बरोबर उचललेला आहे. आणि अंकिताला सांगितलं आहे तुम्ही आता मैदानात उतरा, योगिताला छान खेळलेली आहे, रफ फाईट दिलेली आहे सांगितलेलं आहे, कौतुक केलेलं आहे. इरिनाला फक्त marathi शिकणं म्हणजेच असं नाही आहे, अजून पण गेम आहे असं तिला सांगितलेलं आहे आणि तुमच्यामध्ये धमक आहे, तुम्ही खेळा, इंडिव्हिज्युअल खेळा असं सांगितलेलं आहे. तर असं या भाऊच्या धक्क्यावरती ritsh भाऊने खूप सगळ्यांची खूप जी आहे शाळा घेतलेली आहे. आपण पाहिलं सूरजला हिरो म्हटलेलं आहे आणि वैभव जो आहे तो फितूर झालेला आहे. तर अशी ही शाळा, असा हा भाऊचा धक्का कालचा पार पडलेला आहे. तुमचं काय मत आहे ते मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला काय वाटतं, सूरजबद्दल काय वाटतं, वैभवबद्दल काय वाटतं, निक्कीचा गेम तुम्हाला आवडतोय का हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.